आपल्या पुरंदर आणि हवेली राष्ट्रवादी काँग्रेस वतीने काँग्रेसच्या वतीने निर्धार वेळाच्या निमित्ताने सहकारी बँकेचे चेअरमन मान्य बुरगाडे सर यांच्या अभिषी चिंतन सोहळ्याच्या निमित्ताने त्यांना शुभेच्छा देण्यासाठी मंचावरती उपस्थित महाराष्ट्र राज्य महिला आयोगाच्या अध्यक्ष आणि राष्ट्रवादी महिला प्रदेशच्या प्रदेश प्रदेशाध्यक्षा आदरणीय रुपालदाय चाकणकर या ठिकाणी योग प्रदेशाध्यक्ष सूरजी चव्हाण ज्यांचा या ठिकाणी अभिष्ठानचिंतन सोहळा होतो ते आदरणीय दुर्गाडे सर जिल्हा बँकेचे संचालक जगताप साहेब बाईस चेअरमन चांदेरे साहेब संचालिका गुट्टेताई माजी आमदार संभाजीराव कुंजी या ठिकाणी अरुणाप्पा जगताप माजी मोकर मापोर लक्ष्मीताई भोसले सोमेश्वर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाळासाहेब अप्पा कामथे उपस्थित विराजबाई असतील गणेशराव हवेलीचे अध्यक्ष प्रशांतजी भाडळे या ठिकाणी ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केले ते तालुका राष्ट्रवादीचे अध्यक्ष उत्तम बापू आणि त्यांचे सर्व सहकारी या ठिकाणी मार्केट कमिटीचे सभापती शरदराव जगताप महिला अध्यक्षा वंदनताई जगताप त्यांचे सर्वच सहकारी युवकच्या अध्यक्ष अमित झेंडे आणि त्यांचे सर्व सहकारी उपस्थित सर्व सन्माननीय मंचावरती सर्व आदरणीय सर्व, सर्व व्यासपीठ आणि मोठ्या संख्येने सरांना शुभेच्छा देण्यासाठी विविध क्षेत्रामध्ये दे काम करणारे सर्व मान्यवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सर्वच पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित असलेल्या सर्व महिला भगिनी तरुण सहकारी मित्रांनो आज या निर्धार मेळाव्याचं औचित्य साधून हे औचित्य अशासाठी साधलं गेले की दुर्गाणी सरांचा वाढदिवस आणि हा वाढदिवसाचा सोहळा एक भव्य दिवस झाला पाहिजे या भूमिकेतून सासोड शहरमध्ये हा मेळावा घ्यायची संकल्पना पुरंदर हायवेचे विधानसभेचे अध्यक्ष वामनता त्यांच्या डोक्यामध्ये आली आणि या कल्पनेतून हा भव्य दिव्य असा सोहळा या ठिकाणी संपन्न होते अनेक तरुण सहकारी ज्येष्ठ मंडळी माता भगिने सरांना अभिष्ठे आज सरांचा वाढदिवस आहे संपूर्ण कार्यकाळ राजकीय पाहिला तर जिल्हा परिषद सदस्य म्हणून त्यांनी काम केलं नंतर जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं नंतर दोन हजार साली त्यांना अजितदादांनी विधानसभेची उमेदवारी दिली नंतर जिल्हा बँकेचे चेअरमन म्हणून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि सातत्याने जवळपास पंधरा वर्ष हो या जिल्ह्यामध्ये अग्रगण्य आणि देशामध्ये अग्रगण्य असलेल्या जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेचं चेअरमन म्हणून काम करण्याची संधी त्यांना त्या ठिकाणी मिळाली हे संपूर्ण शक्य झालं ते अजितदादांच्या मार्गदर्शनासाठी खाली त्या ठिकाणी पुरंदरमधील सर्वच राष्ट्रवादीचे कार्यकर्ते असतील पदाधिकारी त्या ठिकाणी काम करताना पाहतोय मी देखील सुरुवातीला राष्ट्रवादीचाच कार्यकर्ता होतो आणि नंतरच्या काळामध्ये काँग्रेसमध्ये गेलो आता परत राष्ट्रवादीमध्ये आले म्हणजे दोन हजार नऊची विधानसभेला सरांना आठवत असेल की मंचावरती काय प्रमुख त्या ठिकाणी पदाधिकारी असतील की सरांना विधानसभेची उमेदवारी मिळाली आणि पहिलं त्या ठिकाणी आम्ही जी काही घोषणा केली की, की मला वाटते राष्ट्रवादी भवनला त्या ठिकाणी सरांचा पहिला उमेदवारी झाल्याच्या नंतर मिळावा झाला आणि तेव्हापासून त्या ठिकाणी सरांचा कार्यकर्ता म्हणून मी त्या ठिकाणी काम करू लागलो सर त्या ठिकाणी पाहिले तर माझे राजकीय गुरु म्हणलं तर काही वागं ठरणार नाही आणि त्यांच्यामुळेच त्या ठिकाणी मी राजकारणात आलो नंतर पंचायत समिती सदस्य झालो जिल्हा परिषद सदस्य झालो स्टँडिंग कमिटीला त्या ठिकाणी निवडून आलो सरांचा त्या ठिकाणी राजकीय जो प्रवास आहे तो आम्ही त्या ठिकाणी दोन हजार नऊ साली सालापासून माझं वय वर्षी त्यावेळेस बावीस तेवीस वर्ष होतं ते तवापासून राजकीय गुरु म्हणून सरकारला त्या ठिकाणी आम्ही पाहतोय आणि ज्यावेळेस सरांचा पराभव झाला त्याचा सर्व इतिहास तालुक्याला आहे आणि त्या पराभवाचा कुठंतरी शल्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या डोक्यामध्ये होतं आणि म्हणून मी राजकारणात त्या ठिकाणी उडी घेतली आणि इथपर्यंतचा प्रवास त्या ठिकाणी संपूर्ण तालुक्याने पाहिलंय आज सरांचं कार्य विधानसभेला त्या ठिकाणी सर्व सैन्य संघटनेनी एकमताने निर्णय घेतला की ठीक आहे मी देखील विधानसभेला इच्छुक आहे परंतु पहिलं प्राधान्य सरळला दिलं गेलं पाहिजे आणि पहिलं गुरुला त्या ठिकाणी मान देण्याची परंपरा आहे त्या ठिकाणी मान दादा आजी दादा आपल्या राष्ट्रीय अध्यक्षांना सांगा की पहिलं आमच्या गुरुवर यांचा सन्मान झाला पाहिजे आणि त्यात काय अडचण आली तर नंतर शिष्याचा विचार झाला तर यश बर ठरेल म्हणून आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने गेल्या पत्रकार परिषदेला मी गैरहजूर होतो त्या ठिकाणी मला पत्रकारांचे फोन म्हणजे आजारी होतो तेव्हा ठीक आहे सरांचं त्या ठिकाणी एक मोठी नाव केलं जाहीर झालं तुमचं म्हणणं काय म्हणजे सरांचं नाव दिगंबर आहे माझं नाव दत्तात्रय दत्तात्रेय म्हणजे दिगंबर आणि दिगंबर म्हणजे दत्तात्रय यात काय फरक समजू नका म्हणून येणाऱ्या काळामध्ये का ही माहितीची जागा राष्ट्रवादी काँग्रेसला घ्या आणि प्राधान्याने सरांना उमेदवारी द्या हाच या ठिकाणी मागणी करतो आणि सरांना त्यांचे आयुष्य चिंतन सोडण्यासाठी त्यांचं पुढील आयुष्य आयुष्य सुख समृद्धीचा आनंदहीमय जावं आरोग्यमय जावं हीच शंभोची त्यांना प्रार्थना करतो आणि या ठिकाणी माझं मनोग संपवतो धन्यवाद धन्यवाद